रॉयल रिश्ता डॉट कॉम आणि सुसंगम वधूवर सूचक केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने श्रीरामपुरात सर्वधर्मीय वधूवर सूचक केंद्राची स्थापना. रॉयल चॅरिटेबल ट्रस्टचे सामाजिक कार्य स्तुतीजन्य, शौकतभाई शेख. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे अजिजभाई शेख राहता यांनी दिलेल्या माहितीनुसार श्रीरामपूर येथील रॉयल चॅरिटेबल ट्रस्ट संचलित रॉयल रिश्ता डॉट कॉम आणि पुणे येथील सुसंगम वधूवर सूचक केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने श्रीरामपूर शहरात सर्वधर्मीय वधूवर सूचक केंद्राची स्थापना करण्यात आली असून या निमित्ताने येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील जुने प्रांत कार्यालय, महसूल भवन या ठिकाणी रॉयल रिश्ता डॉट कॉम कार्यालयात सदरील सर्वधर्मीय वधूवर सूचक केंद्राचे अनावरण ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते श्री राम विजय नगरकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी श्री रामपूर स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचे तालुका अध्यक्ष माणिकराव जाधव, समता फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शौकतभाई शेख, ॲडव्होकेट मोहसिन शेख, सुसंगम वधूवर सूचक मंडळाचे संचालक बशीरभाई काझी, जैद फराश, हाजी मोहम्मद इसहाक फराश फाउंडेशनचे चेअरमन इम्तेखाब फराश, फैज मॅसेज ब्युरो पुणे तथा मोमीन मॅसेज ब्युरोचे शरीफभाई मोमीन, रॉयल रिश्ता डॉट कॉमचे संचालक कलीमभाई शेख, कार्यकारी संचालक हाजी नदीमभाई, सदस्य मुस्ताकभाई शेख, सानिया इनामदार आदी प्रामुख्याने उपस्थित होते. या प्रसंगी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते विजय नगरकर, समता फाउंडेशनचे शौकतभाई शेख, ॲडव्होकेट मोहसिन शेख, सुसंगम वधूवर सूचक मंडळाचे संचालक बशीरभाई काझी, जैद फराश, रॉयल रिश्ताचे मुस्ताकभाई शेख व इंतेखाब फराश, शरीफभाई मोमीन आदी मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी रॉयल रिश्ता डॉट कॉमचे सदस्य नदीमभाई शेख, श्री रामपूर जिल्हा संघर्ष समितीचे श्री राजेंद्र लांडगे, हाफिज अनिसभाई पठाण, बाभळेश्वर येथील नझीरभाई शेख, मोहसिन ए मिल्लत कमिटी महिला विंग संयोजिका फरजाना बाझी, कमिटी सहयोगी नदीम ताज आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सुयोग्य सूत्रसंचालन ॲडव्होकेट मोहसिन शेख यांनी केले, तर शेवटी कलीमभाई शेख यांनी आभार मानले.
आज या ठिकाणी सुसंगम डॉट कॉम वधूवर सूचक मंडळ आणि आमच्या रॉयल रिश्ता डॉट कॉम या माध्यमातून वधूवर सूचक मंडळ या ठिकाणी स्थापन कर करण्यात येत आहे. अ, त्यांची एक वेबसाईट आहे, वेबसाईट लॉन्च करण्यात येणार आहे या ठिकाणी. या, यासाठी पुण्याहून काही मंडळी आलेली आहेत अ, सुसंगम डॉट कॉमची आणि आमचे रॉयल बे रॉयल रिश्ता डॉट कॉमचे बाकीचे पदाधिकारी, आमचे बंधू नगरकर साहेब, सगळे उपस्थित मान्यवर या ठिकाणी या निमित्ताने उपस्थित झालेले आहेत. या अ, बाबतीत सांगायचं तात्पर्य असं आहे का वधूवर सूचक मंडळ आणि सामाजिक अ, कार्य अशा दोघांची सांगड घालून इथं रॉयल रिश्ता डॉट कॉम या नावाने जे काही इथं अ, जे लग्न कार्य जमवायचं जे काही काम चालू आहे ते खूपच चांगलं आणि स्तुतीजन्य असं काम आहे. याच्यामध्ये दुसरं असं आहे का ज्यांना अपेक्षित अशा मुली पाहिजेत विवाहासाठी आणि ज्यांना मुलं पाहिजेत तर त्यांना सुयोग्य पद्धतीनं जरी जर रजिस्ट्रेशन केलं तर त्यांना पाहिजे अशी अपेक्षित मुलं किंवा मुली या ठिकाणी विवाहासाठी मिळतात. असे असं अं, श्रीरामपूरमध्ये आणि श्रीरामपूर परिसरामध्ये अशा मोठ्या प्रमाणात रॉयल रिश्ता डॉट कॉमचं हे काम चालू आहे. त्या अनुषंगाने दुसरे ब- बरेचसे त्यांचे जे काही आहेत रॉयल रॉयल चॅरिटेबल ट्रस्ट जे आहे त्याच्या माध्यमातून अ, मजबूर और ज़रूरतमंद लोगों की खाने के लिए खर्च किए जाएंगे, मजबूर और ज़रूरतमंद लोगों की बीमारी का इलाज, मजबूर और ज़रूरतमंद लड़कियों की शादी के लिए खर्च, मजबूर और ज़रूरतमंद बच्चों के पढ़ाई के लिए खर्च, जहाँ ज़रूरतमंद होगी वहाँ रॉयल चॅरिटेबल ट्रस्ट अपना हिस्सा लेगा. या माध्यमातून रॉयल चॅरिटेबल ट्रस्ट विविध असे सामाजिक उप- समाजाभिमुख उपक्रम जे हाती घेतोय आणि विविध ठिकाणी ते, अ, त्यांना एक चालना देण्याचं काम करतोय. खरंच खूप चांगलं काम आहे, कारण की हा एक जरी व्यवसाय आपण म्हणू पण त्या व्यवसायाच्या माध्यमातून ही मोठी समाजसेवा या निमित्ताने आपल्यास बघावयास मिळत आहे. राहिली गोष्ट दुसरी का ज्या ठिकाणी आता आपण बघतो लग्न विवाह समारंभासाठी लोक लाखो रुपयांनी, करोडो रुपयांनी ज्यांच्याकडे आहे ते खर्च करतात, पण ज्यांच्याकडे नाही आहे मग ते अशा उपेक्षित उपेक्षित घटकाने काय केलं पाहिजे नेमकं? तर त्याच्यासाठी जे आहे ज्यांनी आपल्या अं, कारण की आता हल्लीचं युग असं शैक्षणिक युग आहे, मुला मुलींना शिक्षणा शिक्षणामध्ये खूप खर्च होतो पैशावरती, लग्नाला शेवटी पैसे राहत नाहीत. मग अशा वेळी काय केलं पाहिजे, एक असं हे माझं मत आहे, बाकी ज्याला काही खर्च करायचा त्यांनी के- तो केला पाहिजे, त्याबद्दल दुमत नाही. पण अं, कमी खर्चामध्ये कसे लग्न होतील, कारण की त्याचे स्वतः माझं मी उदाहरण सांगतो तर माझा मुलगा हा वकील आहे, सिव्हिल इंजिनियर आहे. ज्या टायमाला त्याची त्याच्यासाठी आम्ही मुलगी पाहिजे तर आम्ही पहिले ब- बघितलं तर ती वकील असली पाहिजे, ती किमान आर्किटेक्ट असली पाहिजे, अशा आमच्या खूप अपेक्षा होत्या. पण एक नंतर विचार केला का तर वकील पाहिजे तर मग आता आपण अं, ती विवाहानंतर तिला वकील करू शकतो ना, तर मग बारावी पास फक्त जी मुलगी होती ती मुलगीसाठी आमचं स्थळ आलं. मग ते आम्ही लग्न जमवलं. बारावी पास जी झाली होती ती मुलीला आम्ही सुनबाई म्हणून घरी घरात आणलं. त्याच्यानंतर मग तिचं बी ए केलं वाय सी एमच्या थ्रू आणि आज लॉला तिचं ॲडमिशन. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं का तुमच्या ज्या अपेक्षा आहेत मनामध्ये की मला ती लॉ केलेली मुलगी जर पाहिजे आहे तर त्याला आव- मुलासाठी जी मुलगी तुम्ही बघताय ती बघायची काही आवश्यकता नाही. तुमच्या जर सामर्थ्य असेल तर ती बारावी पास का असेल ना, तिला जर तुम्ही विवाह करून तुमच्या घरीच बसून म्हणून आणली तर तुम्ही पुढचं शिक्षण तिला त्या पद्धतीने देऊ शकता आणि ती सक्षमपणे आपल्या पायावरती उभी राहू शकते. हल्लीच्या युगामध्ये स्त्रीने आपल्या पायावरती उभं राहणे काळाची गरज बनलेली आहे. जितकं माणूस करतो माणसाच्या खांद्याला खांद्या लावून आज त्या स्त्री उभ्या उभ्या राहिलेल्या समाजामध्ये वावरताना आपल्याला दिसतात ते आणि ते अं, सगळ्यांनी ते अनुकरण त्याचं केलं पाहिजे. दुसरी अं, जी माझी सून आहे ते त्यावेळेस असं झालं का अं, सांगितलं का नाही तुम्ही फटाकडे वाजवू नाही, चुकीचं आहे हो, वाजू नका ते. तर ते म्हणते ना आपलं पहिले स्वतः बघा आपण किती वाजवतो, तर असं व्हायला नको. राहिली गोष्ट तेच मोठ्या मुलाच्या लग्नाच्या टायमाला सुद्धा तेच केलं. तर छोटे काही प्रोग्राम एक केला, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं प्रदर्शन नाही आणि लग्न लावून घेतलं छोट्या छोट्या याच्यामध्ये. ते सांग याला बोलवलं समजे मग बोला बोला आणि त्यांना सांगितलं की आपल्याला ह्या साखरपुड्यामध्ये छोटे काही साखरपुडा करायचा, तुमचे पाच पन्नास लोक माझे पाच पन्नास लोक घेऊन येतो. कारण की मी जर माझी लिस्ट काढली तर माझी लिस्ट दोन हजार लोकांची जाते आणि त्यांचे हजार लोकांची जरी ते तीन हजार लोकांचं, मग सर हा अवाढव्य जो खर्च करायचा, मग त्या खर्चाला आम्ही फाटा दिला. मग सांगितलं त्यांना की अशी गोष्ट आपल्याला साखरपुडा करायचा. साखरपुड्याची तारीख ठरली. तारीख ठरल्यानंतर मग तिथं सांगितलं तीन दिवस आधी काय जी गोष्ट आपल्याला या साखरपुड्यामध्ये विवाह लावायचा. ते काय मानायला तयार नव्हते. तर नाही आमचं आता प्रत्येक वर्षभर थांबा आणि आम्ही पुढं अं, ते हे करू म्हणून लग्न करू, पुढं अं, ते हे करू म्हणून लग्न करू मध्ये नाही लग्न करण्याची आम-
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे.
वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.